दरम्यान परळीतील व्यापारी महादेव मुंडे खून प्रकरणाला 21 महिने उलटून सुद्धा अद्याप सुद्धा पोलिसांना आरोपी निष्पन्न होत नाहीत. मुंडे कुटुंबीय हे न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. तर पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी माझ्या पतीच्या मारेकऱ्यांना अटक करा या मागणीसाठी पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या प्रांगणात विषारी औषध प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. उद्या ज्ञानेश्वरी मुंडे यांना भेटीसाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वेळ दिलाय आणि ज्ञानेश्वरी मुंडे या मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी आज परळीतून काही वेळातच मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहेत.
आम्ही सरांना जे 21 महिने जे जे माझ्यासोबत घडत गेलं, पुन्हा सांगितलं, मला फोन आला, काय झालं, का तपास थांबवला. पुन्हा सानप सरांचे CDR Thakur Balabhau Bangar म्हणतात ना, त्यावेळेस तत्कालीन SP ना पण मी सांगितलं होतं की महादेव मुंडेंचा मर्डर असा असा झालाय, पण SP sir म्हणले की तू तुझं परिवार सांभाळ. मग मला त्या SP सरांचे बी CDR मागायचे आहेत मुख्यमंत्री साहेबांकडून. म्हणजे ह्यांनी जर ह्यांना वर्दी असताना जर हे कुणाच्या फोनवरून जर तपास थांबवत असते तर सामान्य जनतेने जगायचं कसं या समाजात, हे मी मुख्यमंत्री साहेबांना प्रश्न विचारणार आहे.